मला परिचय गेले पंढरनाथ. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आला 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 आपला जुन्नर तालुका आला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. किती मोकळे हे आकाश. आणखी दादा, अनिल दादा, जुन्नर तालुका आला आमचा जुन्नर तालुका. जुन्नर तालुक्याचं दर्शन घ्या. प्रशांत दादा, शुभ सकाळ, शुभ सकाळ, जय शिवराय. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. गुड मॉर्निंग ताई दाजी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. पहा आमचा जुन्नर तालुका. गुड मॉर्निंग ताई दाजी, गुड मॉर्निंग. त्रिशा फॅमिली लोक कुठे पुढे फिरतायत? गावाला येत आहे, गावाला येत आहे. आलोय, जवळपास आलोय. मजा आहे ताई दाजी. हो हो, खूप मजा आहे,
झोपायला आले इथं. आणि भाऊ झोपायला गेले इथं, झोपा कसली मजा.
मजा आहे, भरपूर मजा आहे.
गावात तिकडे होतं तेच बरं होतं.
इकडे दोन दिवस झाले पाऊस पडतोय सारखा. हो, आम्ही आता जुन्नर तालुक्यामध्येच आलेलो आहोत. राजश्री ताई आणि तुषार दादा, जुन्नर तालुकाच आहे हा. प्रशांत दादा, रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सुद्धा आभाळ आहे, आमच्याकडे नाहीये.
सकाळी सकाळी नव्हतं का?
हा, आमचा तालुका आवडत नाही तुम्हाला? नाही नाही, असं काही नाही.
माझी बहीण कुठे आहे? तुमची बहीण झोपेत आहे. जुन्नर तालुका, आपला जुन्नर तालुकाला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कसा वाटला जुन्नर तालुका तुम्हाला आमचा? सगळ्यांचे तालुके छान आहेत, पण काही केलं तर ज्याचं त्याला गाव प्रिय असतं. आता भले आम्ही जरी कर्नाटकला राहतोय पण तरी आम्ही कर्नाटकचं एवढं हे नाही करत.
कांदे कांदे न्यायचं म्हणा आपल्याला एवढे.
कांदे पहा, कांदे दिसले का? भरपूर कांदे आहेत. तुषार दादा हसतायत. दोन परी पण आल्या का? हो हो, सगळे आले, सगळे आले. बहीण नाही तर मी जातो. बहीण आहे तुमची, बहीण आहे पण स्लीपिंग मोड मध्ये आहे. घरी गेल्यानंतर दाखवतो, घर जवळच आलेलं आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय ताई दाजी, काळजी घ्या. थांबा जरा, जाऊ नका. जुन्नर तालुक्याचं दर्शन घ्या. कसा वाटला आमचा जुन्नर तालुका?
मंदिर
बनकर फाटा, बनकर फाटा. प्रशांत दादा चालले का? Bye bye.
हे असं ना, हा स्वामीचं मध्येच आहे.
किती दिवस आहे गावाला? हा, गावाला आहे पंधरा ते वीस दिवस आहे. पंधरा ते वीस दिवस आहे दादा. कोण तुषार दादा आहेत का राजश्री ताई आहेत? अनिल दादा रडू नका, रडू नका, प्लीज रडू नका. ओके ओके. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुषार दादा आहेत का? हो दादा, चालतंय. अनिल दादा, कसं वाटलं आमचं गाव तुम्हाला? आमचं गाव कसं वाटलं तुम्हाला? एकदम मोकळी मोकळी हवा, शुद्ध वातावरण. वैतागलो काम करून, ऑर्डर संपत नाही. दादा हेच दिवस आहेत कमवायचे. प्रशांत दादा बहीण नाही म्हणून बाय बाय. बहिणीचं दर्शन देऊ का? एक एकच मिनिट हा.
काय एक मिनिट.
एक मागोमाग एक ऑर्डर सुरू आहे. येऊ का मदत करायला तुषार दादा?
बाहेरचा निसर्ग बघायचं तर बाई दत्त मंदिर आहे बघायचं.
मस्त. छान.
दत्त मंदिर, दत्त मंदिर दर्शन घ्या सर्वांनी दत्त मंदिराचं. अहो बहिणीला रोजच पाहता, बहिणीला रोजच पाहता. आज आमचं गाव पाहण्याचा चान्स भेटलाय तर बहीण पाहिजे तुम्हाला. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशांत दादा बरोबर, हा तुम्ही द्या प्रशांत दादाला बरोबर साथ द्या. तुमची बहीण रोजच पाहताय तुम्ही. दाखवू दाखवू घरी गेल्यावर, घरी घरी गेल्यानंतर दाखवू बहीण. गाडी दाखवा कोणती आहे, कोणत्या गाडीमध्ये आले. गाडी नाही दाखवायची आम्हाला, गाडी दाखवली तर तुम्ही हसाल. प्रशांत दादा म्हणतात भेटू परत. खूप छान वातावरण आहे ताईदाजी. तुषार दादा, आपलं मुंबईला सामान होतं ते शिफ्टिंग केलेलं आहे.
माझी गाडी आणलेली आहे.
भाच्याची गाडी आहे, त्याच्यामध्ये आलेलो आहोत, सर्व सामान घेऊन आलेलो आहोत. अश्विनी ताई माझी ताई ताई ताई, हो हो अश्विनी ताई पण आहे आणि सीमा ताई पण आहेत. अहो त्यात काय एवढं दाखवा बरं, पहा
गाडी दाखव. सामान दाखव, सामान दिसलं का सामान?
पहा, दिसलं का, दिसलं का? पहा गाडी पहा,
दिसलं?
अश्विनी ताई पहा.
दिसलं? खुश खुश खुश.
रिक्षातून जात आहेत का? नाही नाही, रिक्षातून नाही. गरीब माणसं आम्ही, गरीब माणसं पिकअप मधून जात आहोत.
त्याची पण कधीतरी मजा घेतली पाहिजे ना.
भले एअरपोर्टला काम करीत असलो तरी पिकअप मधून पिकअप मधून जात आहोत. विजय गॅमरस कुठे जात आहे? गावी जात आहात, गावी जात आहेत.
राजू राजू आलोय आलोय जवळ आलोय.
पिकअप आहे, हो हो पिकअप आहे. राजू दादा लाईक केलं, लाईक केलं, धन्यवाद. राजू दादा आलो आलो, जवळ आलो, ओतूरच्या जवळ आलो राजू दादा. पाहिली का तुमची बहीण, पाहिली का? पळाले का भाऊ, पळाले का दोन्ही पण?
खुश. हातच पाय पण.
अहो आम्ही पण असंच जातो, ऑर्डर असली की, त्यात काय एवढं. <laughs> बरोबर आहे, त्यात काय एवढं, आपण गावचीच माणसं नाही का दादा?
हो, मला खूप आवडतं पण पिकअप मध्ये जायला.
लाईक केलं, लाईक केलं, धन्यवाद. सीमाताई माझी ताई ताई ताई, सीमाताई दाखवू का? <laughs> सीमाताई लाजत आहेत. अनिल दादा, सीमाताई आमच्या वहिनी आहेत, मोठ्या भावाची पत्नी आहे. हा बनकर फाटा आला, बनकर फाटा. बहिणीला पाहून खुश झालो आहे मी. प्रशांत दादा धन्यवाद. मडच्या पुढे आले हो, बनकर फाट्यावर आलो, बनकर फाटा ओतूरच्या पाठीमागचा स्टॉप. पहा, हा इकडनं मुंबईला जातो, हा आळे फाट्याला जातो. दादा म्हणून, दादा म्हणून काय येडा झाला.
हा चालला आमच्या गावात.
आणि हा जुन्नरला जातो रस्ता. डिंगोरे डिंगोरे, हो हो डिंगोरेच्या पुढं हा बनकर फाटा आहे. आता हा जुन्नरला रस्ता जातो. प्रशांत दादा, सीमा ताई ताई ताई, हो सीमा ताई तुमची ताई आहे. तुमच्या सीमा ताईचे आणि अश्विनी ताईचे व्हिडिओ काढायचे. या वडापाव खायला सर्वांनी.
हे देवा, पोर झोपलेली, जायचं पटकन घरी निघून.
घेऊन पार्सल घेऊन घरी गेल्यावर देऊ बाहेर.
बाय.
<laughs> वडापाव म्हटले का पुरी लगेच ताडकन उठल्या. ताईंना पाहून खूप आनंद झाला. धन्यवाद धन्यवाद अनिल दादा.
वडापाव खायचा बाबा.
उदापूर उदापूर नाही, बनकर फाटा बनकर फाटा. कमेंट वर गेले.
सोन्या आलाय का?
बाबू खाली बस.
सगळे मटेरियल भरायचं, जिथं जागा भेटेल तिथंच बसायचं. हो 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 सगळं सामान म्हणजे सगळं सगळं सामान आणलेलं आहे.
अरे बापरे, आणि आणखी घेत आहे, त्यात घेत आहे, बस कर.
डिंगोरेच्या पुढं एक बनकर फाटा स्टॉप आहे, तिथं आलेलो आहे.
मला दाजींकडे जायचंय.
बल्लाळवाडी जुन्नर. ओके ओके, बरोबर बरोबर राजू दादा.
दे फोन बघू. चालू आहे.
अश्विनी सिस्टर, माझी सिस्टर सिस्टर सिस्टर.
दाजीकडे जायचंय.
वडापाव आणतात, थांब ना इथं. आता जवळ आलं आपलं घर.
कुठं जायचं? चालू कर.
कुठं जायचंय आता?
अरे आता थोडंच राहिलंय.
तुम्हीच म्हटले, तुम्हीच म्हटले ना मी.
वडापाव वडापाव थोडंच राहिलंय आता. उद्या उद्या पण फिरायचंच आहे आपल्याला.
एकच
ते सगळ्यांकडे जायचंय. अनिल दादा, प्रशांत दादा, राजू दादा, तुषार दादा, सगळ्या मामांकडे जायचंय. सगळ्यांनी बोलवलंय तुला.
उद्या
बारामती लांब आहे, बारामतीला लास्टला जाऊ.
हे डोळा बघ कसं लाल झालं तिचा.
पहिलं जवळ जवळ जाऊ. वैतागली पिल्लू गाडीत बसून. हो हो वैतागली. सकाळी साडेचार वाजता बसलोय. नमस्कार ताई, मनोहर दादा नमस्कार नमस्कार
नमस्कार दादा, नमस्कार. बाबू इकडे खाली बस.
नमस्कार दादा.
ओंकार
खाली बस जरा. मनोहर दादा आमच्या गावाला आलोय, पाहू शकता जुन्नर तालुका आहे.
इकडे खाली बस ना. इकडे इकडे तिकडे बघ.
ए खोलू नको हा, खोलू नको,
हे बघ कसं लाल झालं डोळा.
काय
दरवाजा खोलू नको.
बीबी नंबरचा काढून दे.
आमचा भाचा आहे हा, ड्रायव्हर आहे.
पाणी प्यायचं का?
जावई आमचे
हजार पाणी ग.
मी येतो वडापाव खायला, तोंडाला पाणी सुटलं.
अरे परेडर आहे.
या या लवकर.
आबाई, सोनू दादाचा फोन आला.
सांग सांग या बनकर फाट्यावर. तुमचं गाव कोणतं?
हॅलो,
जुन्नर जुन्नर, पुणे जिल्हा.
हा बनकर फाट्यावर आहे.
होय परे
तू कुठे कर वडापाव आणू का?
हा तुम्ही कुठे?
वडापाव
तुम्ही तुम्ही कुठे?
समोसा आणाय गेले.
संपलेत का आता बाबू?
हा पटपट करा, येतोच आम्ही वडापाव घेऊन.
त्याला दे.
कुठे कोण
या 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 पर्सन
सोन्या सोन्याला वडापाव नाही सांग जास्त जरा. कोणतं गाव आहे तुमचं?
सांगितलं गेलेत ना नाही
जुन्नर तालुका जुन्नर तालुका.
या या या.
दे बरं नंबर लावून.
सोन्याला पण वडापाव घ्यायला सांग.
नंबर नंबर सांग ना तू.
सांगितलं, हा तेच गेलेत ना.
सांगितलं.
नंबर सांगा.
दे बी लावून.
तुमचं गाव कोणतं?
डबल नाही काय आहे? कसा आठ
अरे डबल आठ चार वेळा नाही येत.
तुमचं <laughs>
डबल आठ चार वेळा
मग नाही येत.
नंबर आहे का? डबल आठ चार वेळा.
म्हणजे चार वेळा आठ, चार वेळा आठ म्हण ना.
गप्पे.
डबल आठ चार वेळा.
नमस्कार बाचे दादा, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार कर सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार.
आमच्या छोट्या बहिणीचा मुलगा आहे, ड्रायव्हर आहे.
आमचे जावई, आमचे लाडकी जावई.
चालली चालली लाल परी चालली, लाल परी चालली, लाल परी.
मी येतो वडापाव खायला, तोंडाला पाणी सुटलं.
आठ चार वेळा.
या या.
डबल
तुमचं गाव कोणतं?
जा लांब
डबल आठ
आम्ही जुन्नरचे आहोत. प्रशांत दादा बाय बाय.
अगं आठ चार वेळा म्हणायचं.
अनिल दादा म्हणतात नमस्कार भाचे दादा, नमस्कार नमस्कार.
डबल आठ चार वेळा.
भाचर.
भास्कर दादा जय श्रीराम, जय श्रीराम.
आम्हाला रशी आता.
काय ग?
रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता लागला आता.
आता गावात आलो ना आपण म्हणून.
जुन्नर मध्ये कोणते गाव? शिरोली, शिरोली खुर्द.
तुमचे मित्र आहे का ना?
मनोहर दादा, जुन्नर मध्ये शिरोली खुर्द.
काय तयार व्हायचंय का?
हं?
तयार व्हायचंय.
काय माहित तिकडे गेले पाठीमागे.
बरं.
मिसळपाव, मिसळपाव.
हॅलो
माझी परी काय करत आहे?
हॅलो,
तुमची परी काय करते पा?
झोपेतून उठलं आता.
कुठे रे?
तुमची परी आत्ताच झोपेतून उठली.
अरे ये ना वाडीमध्ये, ये ना वाडीमध्ये, ये ना. आ, बंद कर फाट्यावे.
बाब्याला माग
आमच्या घरी घे, घरी घरी.
समोसा.
ठाकराची वाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी.
टाक घरी ये ना.
बाब्याला माग यायला सांग.
अरे नाही येत सोन्या,
बाब्याला
लाल परी चालली ताई दाजीच्या घरी.
जाऊ दे लय लांब नको. सात आठशे
हो हो.
दाजी, बाब्या काय करतोय?
रुपये नाही नको म्हणतो आला, जाऊ दे ये.
भाड आहे दुसरीकडे.
कारखाना
दाजी, बाब्या काय
त्याला दुसरी का भाडं
शिरोली, बरोबर बरोबर भारत दादा,
करतोय?
ये ना आपला.
कारखान्याची शिरोली.
बाब्या काय करतोय?
काय? बस ना.
काहीतरी आण आण ना पिकअप मग काय नेतो मग ते सामान.
त्याला इकडं आणा, मला जायचंय. त्याला आणा.
बेड आहे.
हा हा, ये ना, आण ना मग पिकअपच.
ओके ओके. घोडेगाव जवळ आहे ना?
पिकअपच आण,
घोडेगावच्या बरंच अलीकडे आहे दादा.
पिकअपच आण ना. आ मग
हा हा.
हा, खोलून आणलंय नाना भाऊ, खोलून आणलंय.
बैल खोलून आणलाय. हा, खोलून आणलाय.
पिकअप मध्येच जाईल, दुसऱ्या गाडीत नाही जाणार ते. हा, पिकअप लागल, नाहीतर टेम्पो असला तरी होईल छोटा.
हा, ये मग, ये लवकर ये.
आम्हाला जायचंय कीर्तनाला.
हा हा.
दोन्ही भाचीला दाखवा. काका आले, काका आले.
काका
नमस्कार काका.
काय काय नाही ते.
नमस्कार, नमस्कार काका.
काका नमस्कार.
गावाला आलो काका, गावाला.
सर्वांना नमस्कार नमस्कार. या वडापाव खायला ओझर जवळ.
काय रे?
हो हो भारत दादा, बरोबर, ओझर जवळ.
सात आठशे रुपये भाडं भेटलं असं तुला इथल्या एवढं एवढं.
हजार रुपयाचं डिझेल लागलं असतं एवढ्या एवढ्या.
ओझर आणि लेण्याद्री जवळ.
हो, हजार रुपये डिझेल लागला असतं.
या वडापाव खायला. पिके काका, मनोहर दादा नमस्कार.
तिला
पॉवरफुल काका नमस्कार
जाऊ द्यायच्या तिकडे घेऊन जाईन
तू जा आपली, तू सांग
नमस्कार.
टेन्शन आपलं काम धंदा.
तिला, तुझा पुढे माग वाचाय म्हणून.
काका श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मला द्या, मी सांगते.
हा, या इकडे दाखवा आता, फरी बघायची होती.
हा पा परी, पा परी चालली वडापाव खायला.
मारू नको तिला.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
पाणी दे.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार सर्वांना. काका आलो, गावी आलो काका.
काका आता घरी गेल्यानंतर लाईव्ह घेऊ, घर दाखवू.
आऊ मला पण वडापाव, शक्ती भाऊंला पण वडापाव आणा, शक्ती भाऊंला पण गरम गरम वडापाव आणा. आपल्या शक्ती भाऊंला पण वडापाव. दिसले का वडापाव? वडापावचं दुकान दिसलं का?
गरम गरम वडापाव. राजू दादा, अनिल दादा नमस्कार नमस्कार करत आहेत सगळे. सगळ्यांना नमस्कार करत आहेत काका. आऊ काका लाईक टाका. <laughs> लाईक करायला सांगत आहेत तुम्हाला. राजू दादा, अनिल दादा नमस्कार नमस्कार करत आहेत आपले काका.
काळूबाई काय?
हा, ही एक दाखवा ना काढून.
पायपुसा पायपुसा.
हा.
आलेलो आहे गावाला, थोडंच दहा मिनिटाचं अंतर राहिलेलं आहे मित्रांनो.
म्हातारी कशी कर शाळ, एवढे शाळ आणून ठेवले आईनी घर चालवायला बाबूला.
नमस्कार ताई, नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार संदीप दादा,
आई
हा, पण आहे ना, आहे ना. ते- ते उभं राहा.
नमस्कार. या वडापाव खायला सरका पुढं.
हे एवढं मोठं, हा छोटं.
तुला शान पडलं ते पेरून.
काय
नमस्कार सर्वांना. बनकर फाट्यावर वायकर हॉटेल आहे ढरका. हो हो हो, आहे आहे आहे. वायकर हॉटेल आहे, ओम साई आहे. वायकर वायकर दिसले का तुम्हाला?
हा, ते काय
माझा वडापाव विसरले का दाजी? नाही नाही, तुम्हाला पण घेतलेला आहे वडापाव.
घेतलं, सगळ्यांना घेतला, सगळ्यांचे वडापाव ताई खाणार पण.
वायकर वायकर आहेत, वायकर दिसले का? वायकर वायकर. <laughs> लाईक डन, धन्यवाद
दे ना बाबा, पण.
खाली बस बाळा.
धन्यवाद. संदीप दादा म्हणत आहे नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. अजून इकडे एक हॉटेल आहे, दिसलं का? हॉटेल साक्षी. आमच्या बनकर फाट्यावरचा वडापाव मिसळ एकच नंबर.
राजू भाऊ, संदीप भाऊ, अं, अनिल भाऊ, प्रशांत भाऊ, दाजींना सांगा वडापाव घ्यायला, काका द- वडापाव घ्यायला सांगा आणि बहिणीला खायला सांगा, सगळ्यांचे वडापाव.
तिथं बाबा
काका म्हणतात जवळ राहिले गाव, त्याच्या अगोदर मी खातो वडापाव. हो हो हो. शक्ती भाऊ काका या वडापाव खायला, ते पाहुणे आहेत. हो का? वायकर वायकर तुमचे पाहुणे आहेत का? पुणे आले का? हो हो, पुणे म्हणजे पुणे जिल्हा आलाय. पुणे सिटी आम्हाला लांब आहे.
आम्ही जुन्नर मध्ये जुन्नर मध्ये आलो.
वडज जवळ आहे का तुमच्यापासून? हो हो दादा, सहा किलोमीटर वडज आहे.
डॅडू
सहा किलोमीटर. आणि वडजला आमचं कुलदैवत आहे खंडोबा, आम्ही जात असतो तिकडं. सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, असा सपोर्ट करत राहा.
जायचं एक दिवस आता.
संदीप दादा नमस्कार, अनिल दादा नमस्कार करत आहेत. कामगार असतील तिथं भरपूर. हो हो, भरपूर भरपूर आहेत कामगार, कामगार भरपूर आहेत.
काय
वडापाव चारा ताईला दाजी. हो, वडापाव मिसळ खाणं चालू आहे.
खाणं नाही अजून, पार्सल नाही आलं.
आता घरी न्यायचं खायला तिथं घरी.
जय मल्हार, जय मल्हार सर्वांना, जय श्रीराम.
आपण सोमोशी आहे ना, आपणच सोमोसा आहे ना.
आ आपला आडनाव काय आहे बाबू?
जय श्रीराम. काय खायचं तुला? हा,
समोसा.
वडापाव.
वडापाव. वडापाव हा, मुंबईचा फेवरेट वडापाव.
नाही बाय, आपला आडनाव काय आहे? हा, आडनाव काय बाय आपलं?
आम्हाला भेटत नाही म्हणून आम्ही वडापावच खातो.
वडज आमच्या वहिनीचं गाव आहे. हो का दादा? वडजला आमचे पण पाहुणे आहेत.
समोसा नाही, आडनाव काय आपलं? समोसा आहे काय?
चला तर मग भेटूया घरी गेल्यानंतर नक्कीच पुन्हा लाईव्ह घेईन. सर्वांचे धन्यवाद आणि सर्वांना रामनवमीच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
आता आजी आजी नात्याचं प्रेम बघ कसं उतू जात, उतू जात, उतू जात.
खूप छान ताई, धन्यवाद संदीप दादा.
घरी गेलो ना आमच्या आजी नातीचं प्रेम बघा घरी कसं जात. उतू उतू.
कसं जातं बाबू?
चला चला तर मित्रांनो, बाय सर्वांना, बाय. रामनवमीच्या शुभेच्छा ताई दाजी तुम्हाला पण.
तुम्हालाही.
चला बाय सर्वांना, घ्या काळजी. माझी कॉमेंट्स वाचा. तुझी सॉरी, तुमची कॉमेंट्स कुठे दिसत नाही दादा. एक मिनिट. आमचे सगळ्यांचे वडापाव ताईला द्या दाजी. ओके ओके.
हा, मी तेच सांगत होते तुम्हाला केव्हाचे.
वडापाव वडापाव खाऊन काय ताईला फुगवता का काय? <laughs>
ताई पहिलीच फुगलेली आहे.
काल कालपासून ताई वडापावच खाते आहे. वाचली वाचली. बाय बाय सर्वांना, बाय. चला अनिल दादा, घरी गेल्यानंतर पुन्हा लाईव्ह घेतो आपल्या घरी. बाय सर्वांना.
मामाच.